अण्णाभाऊ साठे चौकात, भैया चौकात ट्रॅफिकची ड्युटी करताय. कालपासून रेल्वेने जे काय आडवे लोखंडी बार लावलेत त्यामुळे नक्की काय समस्या निर्माण झाली आहे?
हे लोखंडी बार लावलेत यासाठी लावलेत की वर जे एक पूल आहे त्या पुलाला 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळं तो कमकुवत होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि कधीही पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पण प्रशासनाने आम्ही ही त्याच्यावरून जड वाहन जाऊ नये आणि जड वाहन गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये म्हणून हे पोल लावून ठेवलेले आहेत. तरी पण ते पोल लावलेत, परंतु लहान कार, छोटी वाहनं जाताना एवढी गर्दी होते की इथं ट्रॅफिक जाम होते, जेणेकरून 4 इंच त्या पोलला 4 इंच अंतर राहते.
याबाबत आपण वरिष्ठांना वगैरे काय कळवलंय का किंवा वरिष्ठांनी काय माहिती घेतली का?
मी वरिष्ठांना कळवलेलं आहे कॉलवर कळून त्यांना म्हणजे इथलं कारण सांगितलेलं आहे की असे असे ट्रॅफिक जाम होत आहे आणि तरी पण ह्याच्यामध्ये उद्या ज्याला काय बदल झाला तर करता येईल का म्हणून असं एक विचारणा केलेली आहे. सेक्टर अधिकारी बंदोबस्तमध्ये असतील सर, आता तरी पण मी ऍडजस्ट करून घेतो आणि आजच्या दिवस उद्याच्याला त्याचं हे
नागरिकांचं काय मत आहे? ह्या भागातले नागरिक आहेत किंवा वाहनधारक आहेत ते वारंवार विचारतात या संदर्भात.
जेणेकरून इथं वाहनधारक जे येतात म्हणजे फोर व्हीलर कार वगैरे किंवा टेम्पो वगैरे हे जे येतात त्यांनी आम्हाला उद्देशून आमच्याकडे पाहून काय केलं साहेब हे आम्हाला विचारणा केली जाते. तर आता ते आमचा प्रश्न म्हणजे आमच्या वरिष्ठ पातळीवरचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना काही उत्तर देऊ शकत नाही त्याच्याबद्दल.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.